मस्त ना, 5 मिनिटात एवढी अशी लसणाची पेस्ट आपली निघालेली आहे. ज्यादा मेहनत नाही. कशी वाटली माझी ट्रिक? माझी नाही आहे, दुसऱ्यांची आहे, सो क्रेडिट त्यांना जात आहे. मिक्सर लावला आणि त्याला हे नाही काय चालूच होत नाही. म्हटलं झालं, आता मिक्सर बिघडला, आता मिक्सर नीट करावं लागेल. तर आता काय करू म्हटलं, चॉपरच काढते. हॅलो, हे बघा एवढा सगळा माल मसाला स्नॅक्स आणलेला आहे भरपूर. कुठेतरी जाण्याची तयारी माझी नाही स्वराची चालली आहे बाईसाहेब पिकनिकला आणि भाजीपोळीचा डबा न्यायचा नाही आहे, त्याच्यामुळे तिच्या आजीने पप्पाने एवढा सगळा खाऊ भरून दिलेला आहे. ती तिकडे गेली होती आजीकडं. युनिफॉर्म पण मी धुवून ठेवला, बट आल्यावर सांगते की मी पीटीचा ड्रेस घालून जाणार आहे. सो असं आहे. नको करू ना. हां काय ठीक आहे, चला आज पण संध्याकाळी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली व्लॉग तसा म्हणजे शूटिंग तर करून झालेली होती, बट असं समोरासमोर व्लॉग मी आत्ताच शूट करते, कारण मला एक ट्रिक शेअर करायची तुम्हाला तुमच्याशी व्लॉगच्या पहिल्याच. माझी ट्रिक नाही आहे ही, मी पण पहिल्यांदाच केली आणि ती सक्सेसफुल झाली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे आपण जे काय असेल ते खरं खरं सांगून देतो, जे आहे ते आहे. तुम्हाला त्या पाण्यातल्या पुऱ्या दाखवल्या ना मी, म्हणजे शॉर्ट टाकलेला आहे, पाहिला नसेल तर पाहून घ्या. पाण्यातल्या पुऱ्या दाखवल्या तर त्या काही सक्सेसफुल झाल्या नाही. बट हां, त्याच्याबद्दल मला एक गोष्ट सांगायची आहे. मी जी प्लेटवर ज्या पुऱ्या ठेवल्या होत्या ना, म्हणजे कढईमध्ये, तर त्या चिकटल्या खाली, तर त्याला जर तेल लावलं असतं तर मला वाटते थोड्याशा आणखी इम्प्रूव्हमेंट झाली असती त्या पुऱ्यांमध्ये. तुम्ही जाऊन तो शॉर्ट बघा. तर तुम्हाला जर ट्राय करायच्याच असतील ना तर तेल लावून करा. फक्त एवढंच की पाण्यात तळून आणि नंतर पुन्हा जर ते आपल्याला 15 मिनटं मायक्रोवेव्ह जर करायच्या तर वेळ खूप जाणार आहे, एवढंच माझं म्हणणं. 15 मिनटात आपण भरपूर पुऱ्या करून घेऊ तळून, असं माझं मत आहे. बाकी तो शॉर्ट बघा, तो शॉर्ट खूप छान झालेला आहे, शॉर्ट व्हिडिओ. आणि एक ट्रिक आजच मी बघितली एका यूट्यूब व्हिडिओमध्ये, तर ती तुम्हाला दाखवते. लसूण सोलायचा आपल्याला कंटाळा जर असेल किंवा ओला लसूण असेल, आता माझ्याकडे हा लसूण आणलेला आहे मिस्टरांनी, तो ओला आहे म्हणजे सुकलेला नाही आहे, तर ते काढायला त्याचं कवर खूप आणखी त्रास होतो, म्हणजे सुका तरी लवकर निघतो, चोळून वगैरे निघून जातो, हा निघत नाही आहे. तर त्यांनी डायरेक्ट पेस्ट कशी करता येईल, लसूण न सोलता पेस्ट कशी करता येईल ते सांगितले. ती ट्रिक मी तुमच्याशी आत्ता या क्षणाला शेअर करते. सो जशी मी तुमच्याशी कांद्याची ट्रिक शेअर केली होती ना, की किसनीवर आपल्या पटकन सोलला जातो किंवा स्लाइस होतात, तसं या प्रकारे अशी बारीक अशी पेस्ट होते लसणाची या ट्रिकमुळे. तर त्या युट्यूबरचे मी धन्यवाद देते. हा लसूण पाहू शकता तुम्ही, याला कवर आहे सगळीकडून, अजून मी त्याला खोललेला नाहीये, जर खोलला तर खूप कवर निघेल. ओके, सो डिरेक्टली अशा प्रकारची किंवा किसनी असेल तुमच्याकडे जशी तशी खाली एक प्लेट घ्यायची आणि याला डिरेक्टली पेस्ट करून घ्यायची, म्हणजे सोलायचं आहे. आता सोलता सोलता कदाचित त्याच्या पाकळ्या पण साईडला होतील, तर काही हरकत नाहीये त्याची. तर बघूया आपण आता ही कांद्यासारखी लसणाची सुद्धा ट्रिक होतीये का? तर होतीच आहे, कारण मी केलेली आहे, पण मी पाकळ्यांची केली, एक एक दोन दोन पाकळ्यांची आधी केली. त्याच्यानंतर म्हटलं चला अख्खा लसूणच करून बघूया, म्हणजे आपल्याला इझी जाईल आणि माझ्या मैत्रिणींना सुद्धा इझी जाईल. तर होतंय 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 मैत्रिणींनो, ही ट्रिक सुद्धा सक्सेसफुल आहे. ओके, सो दाखवते तुम्हाला मी. हे बघा, बॅक साईडलाच ओलसर दिसते तुम्हाला. आता किती झाले मी ती काढून दाखवते. हे बघा, आधी मी थोडीशी काढली होती, याच्यात एकत्र करते, याच्यातच काढते. तरी लगेचच पेस्ट आपली रेडी झालेली आहे. लसणाची पेस्टच झाली म्हणजे एकदम, आणि भारी ना, म्हणजे लगेचच 1 मिनिटात पेस्ट सुद्धा तयार झाली. लसूण सोलायचं झंझट नाही आणि लसूण ठेचायचं सुद्धा झंझट नाही. म्हणजे आपण काय करतो, पाकळ्या सोलतो आणि मग ठेचत बसतो ना भाजीसाठी, सो तेही काही आवश्यकता नाही. आता मी सगळी पेस्ट काढून घेते आणि ही आपण साठवून सुद्धा ठेवू शकतो जरी काढली डायरेक्टली तरी. कैसी लगी आयडिया बताओ बताओ. मी आता पूर्ण करून घेते. सगळ्या पाकळ्या निघालेल्या आहेत यातून. हे खालचं आहे मुळ्या. ओके, जास्त कचरा सुद्धा नाही झाला. तर आता हे छोटे छोटे जे आहेत त्या मी करून घेते. पटकन झालेलं आहे काम, म्हणजे कसं आपल्याला स्वयंपाक करायला बरं. ऍक्च्युली हा जो लसूण आणला ना तेव्हापासून माझं असं चाललं की यार हा लसूण निवडणार कोण, खूप ओला आहे, खूप ओला. एक पाकळी सोलायची म्हटल्यावर 5-6 मिनिटं जायचे, तर 2 मिनिटात अख्ख्या लसणाच्या पाकळीची पूर्ण लसणाची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघ, मस्त ना, 5 मिनिटात एवढी अशी लसणाची पेस्ट आपली निघालेली आहे. ज्यादा मेहनत नाही. कशी वाटली माझी ट्रिक? माझी नाही आहे, दुसऱ्यांची आहे, सो क्रेडिट त्यांना जात आहे. आता मी याला या डब्यात भरून ठेवते, कारण एकदाच एका भाजीला एवढी त्यांना लागणार आहे, जास्त भाजी नाही करायची, थोडीच लागणार आहे आणि थोडी मग 2-3 याला होऊन जाईल. तर मज्जा आली मला ॲक्च्युली ही करतानाच मज्जा आली, कारण लसूण सोलणं हे माझ्या आवडीचं काम नाही त्याच्यामुळे. आणि ओला लसूण तर बिलकुलच नाही. तर मी बहुतेकदा पेस्टच आणत असते ती रेडीमेडवाली, बट आत्ता मला इझी झालेलं आहे. तुम्ही पण करा ही ट्रिक, ट्राय करा आणि सांगा मला कॉमेंट बॉक्समध्ये. आणि स्वराची पिकनिक होती आज, तर भरपूर दंगा घालून नाचून खिदळून आलेली आहे. आणि आता बसले योगा करायला, जे की तिला अजिबात करायचं नाही आहे. बघ इकडे, हॅलो, तुझा एक्सपिरियन्स सांग ना ट्रिपचा.
एकदम भारी, पण थकले.
एकदम भारी पण थकले, एकदमच भारी ना. हे दमली दमली, इतकी दमली आहे, म्हणजे इतकी नाचून आली ना, मला व्हिडिओ दाखवले ना, खूप एन्जॉय केला सगळ्यांनीच, मैत्रिणींनी. पहिल्यांदा पहिल्यांदा शाळेच्या पिकनिकला गेली आहे ती, म्हणून जास्तच.
एक सेकंड, एक सेकंड.
काय
शाळेची पिकनिक पण पहिल्यांदाच झाली.
शाळेची पिकनिक पण पहिल्यांदाच झाली. ओके, म्हणजे आता ती सातवीला आहे, 7 वर्षात त्यांच्या शाळेतून एकही ट्रिप गेलेली नाही, या वर्षी गेली. इथंच गेली होती, पिंपळगाव बसवंतमध्ये जे हनी बी पार्क आहे ना, तिकडे गेली होती. छान मज्जा केली त्यांनी. मी पण जाणार आहे तिकडे, म्हणजे आपण प्लॅन करू जायचा, आपण म्हणजे आम्ही प्लॅन करू, मग तुम्हाला दाखवेल हनी बी पार्क मस्त आहे. चलो पुढची कामे. आणि काम करायला घेतलं का गमती जमती या होतच राहतात. मी 5 मिनटं झाले मिक्सर लावायचं ट्राय करते, म्हणजे आता झालं माझं, मिक्सर लावायचं ट्राय करते. मिक्सर लावला आणि त्याला हे नाही काय चालूच होत नाही. म्हटलं झालं आता मिक्सर बिघडला, आता मिक्सर नीट करावं लागेल. तर आता काय करू म्हटलं, चॉपरच काढते आता. तर नीट बघितलं तर इथे हे अगाराचं माझं ठेवलेलं असतं ना कुकर, तर तो गरम झालेला. म्हटलं हा अचानक कसं काय गरम झाला, तर त्याची वायर मगापासून लावते आणि इकडं मिक्सरचं बटन फिरवते. तर असं होत राहतं कधी कधी किचनमध्ये. मग आता मिक्सरची वायर लावली आणि ते वाटण करून घेतलं. तुमच्याबरोबर होतं कसं? होतंच असेल, I am sure. <laughs> मी धावताना दिसते का तुला? आणि मस्त बनती इकडे आपली कढी. रात्रीची करू नये म्हणतात कढी, पण आता मला ऑप्शन नव्हतं आज. पालक आहे पण पनीर नाही आणले, त्याच्यामुळे कढीच करून घेतली मस्तपैकी. खूप दिवसांनी केली आणि खोकला थोडासा आहे, बट क्या करी. चलो बनवते मस्तपैकी कढी. दही अजून टाकायचं आहे त्यामध्ये.
मी येऊ? अरे कुठे तू? तोंड कुठे आहे? कशी ग तू? लहान आहे का अजून? हे अगं माझे माऊ वेडाबाई वेडाबाई. हा पडले. हे?
धन्यवाद.